आज आपण बिर्याणीचा एक अतिशय सोपा प्रकार पाहणार आहोत. यासाठी आपल्याला मॅरिनेशन करायची गरज नाही. अगदी झटपट पण खायला खूप टेस्टी अशी बिर्याणी तयार होते. अतिशय प्रसिद्ध प्रकार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मला कमेंट करून सांगा हा कुठला प्रकार आहे किंवा या बिर्याणीचं नाव काय आहे ते. आपण रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवायचे आणि त्यामध्ये तेल घ्यायचे. साधारण 100 ml एवढं तेल घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर साधारण 3 कांदे घेतलेत, जवळपास 200 ग्रॅम एवढा कांदा घेतलेला आहे. उभा चिरलेला कांदा आहे आणि अशा पद्धतीने त्याला आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. खूप डीप फ्राय करायची गरज नाही. अशा पद्धतीने याला हलकासा ब्राऊन रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला धुवून घेतलेलं चिकन घालायचं आहे. तर फक्त हे धुवून घेतलं चिकन, याला अजिबात हळद मीठ काहीच लावायचं नाही आपल्याला, फक्त धुवून घ्यायचं, त्यातलं सगळं पाणी काढायचं आणि चिकन यामध्ये घालून याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर साधारण 700 ग्रॅम एवढं चिकन घेतलेले, 5 व्यक्तीसाठी आपण ही बिर्याणी बनवतोय. तर तुमचा 31चा काही प्लॅन असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही ही बिर्याणी बनवू शकता. खूप मस्त होते, झटपटही होते. आता इथे कमी फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं हे चिकन मी परतून घेतले. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. 3-4 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत, लवंग घालायच्या आहेत 3-4, एक मोठा तुकडा दालचिनी आणि यामध्ये आपल्याला साधारण अर्धापेक्षा थोडासा कमी जायफळचा तुकडा घालायचा आहे. यामुळे या बिर्याणीला फ्लेवर खूप छान येतो. एक ट्रेडिशनल प्रकार आहे हा बिर्याणीचा. आता हे परतून घेतलेलं आहे, यामध्ये आपण साधारण 2 टेबलस्पून एवढं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात, लाल मिरची पावडर घालूयात. तर जवळपास 3 टीस्पून एवढी मिरची पावडर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता अशा पद्धतीने हे सगळे मसाले यामध्ये 2 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. अर्धा कप एवढं दही आहे, 100 ग्रॅम दही आहे. दही खूप जास्त आंबट नको आहे आपल्याला. दही घालून हे छान मिक्स करून घेऊयात आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. आता हे जे चिकन आहे आपल्याला साधारण 40 ते 50% एवढं शिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. यामध्ये मी थोडंसं केवडा वॉटर घालते, यामुळे या बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. केवडा वॉटर नसेल तर स्किप केलं तरीही चालेल, पण असेल तर जरूर घाला, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. जशी आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये बिर्याणी मिळते तसा फ्लेवर आपल्या बिर्याणीला येतो. आता अशा पद्धतीने हे चिकन मी अर्धवट शिजवून घेते. यामध्ये अजिबात मी पाणी घातलेलं नाही.
जो मसाला दही आपण यामध्ये घातलेलं होतं त्यातच हे चिकन अर्धवट शिजवलेले. गॅस बंद करायचा आहे आणि आता हे जे चिकनचे पीसेस आहेत ते आपल्याला वेगळे काढून घ्यायचे. यातला जो मसाला आहे तो आपण बाजूला ठेवतोय. एकदम खूप सोपी पद्धत आहे, वेळही अजिबात लागत नाही या बिर्याणीसाठी, झटपट होते. आता पीसेस वेगळे केलेले आहेत आणि हा जो स्टॉक आहे चिकन शिजवलेला तो आपण अशा पद्धतीने गाळणीने गाळून घेऊयात. ही जी बिर्याणी आहे यामध्ये कुठलेही खडे मसाले येत नाहीत, एकदम क्लिअर बिर्याणी असते. त्यामुळे अशा पद्धतीने यामध्ये जो आपण तळलेला कांदा असेल किंवा जे मसाले घातलेले आहेत ते सेपरेट करायचे. सगळं अशा पद्धतीने गाळणीने गाळून घ्यायचं. त्याचा जो अर्क आहे तो सगळा या स्टॉकमध्ये उतरतो. तर यातलं जे वरचं वरचं तेल आहे थोडंसं मी बाजूला काढले आणि हा जो स्टॉक आहे त्यामध्ये एक चिमूटभर जावित्रीची पावडर घातलेली आहे, एक चिमूट यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. तर यासोबतच यामध्ये मी थोडंसं केवडा वॉटर घालते आणि थोडंसं यामध्ये केसर घातलेलं दूध घालते. तर तुम्हाला यामध्ये दूध नसेल घालायचं तर थोड्या पाण्यामध्ये केसर भिजवून ते पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे बाजूला ठेवायचे आणि एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. शक्यतो थोडंसं मोठं भांडं घ्यायचं. अर्धा किलो जर तांदूळ असतील तर जवळपास 3-3.5 लिटर पाणी गरम करायला ठेवायचं. यामध्ये मीठ घालायचं, मीठ थोडं जास्त घालायचं, थोडंसं तेल घालायचे, 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 2-3 हिरव्या वेलच्या घातलेल्या आहेत आणि 3-4 लवंगा घातलेल्या आहेत. हे सगळे मसाले घालून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे. आता यामध्ये मी अर्धा किलो तांदूळ भिजत घातलेला होता, अर्धा ते पाऊण तासासाठी. बासमती तांदूळ वापरते मी यासाठी. त्यातलं सगळं पाणी काढायचं, यामध्ये घालायचं आणि हे तांदूळसुद्धा आपल्याला अर्धवट शिजवायचे, 40 ते 50% एवढे शिजवून घ्यायचे. आता तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे त्या भांड्यामध्ये हे जे चिकन आहे ते घालायचं. जो आपण वेगळा केलेला स्टॉक होता तोही यामध्येच घालायचा आहे. शक्यतो मोठं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपण जो अर्धवट शिजवलेला भात आहे तो अशा पद्धतीने त्याचा एक लेअर करायचा आहे. भात खूप जास्त अजिबात शिजवायचा नाही आणि अशा पद्धतीने एखाद्या झाऱ्याने किंवा गाळणीने त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आता असं छान त्यावरती पसरवून घेतला भात की यामध्ये मी घालते थोडंसं केसरचं दूध घालते. जे आपण तेल वरती बाजूला काढून ठेवलेलं होतं स्टॉकमधलं ते अशा पद्धतीने वरतून घालते, यामुळे रंग खूप छान येतो. आणि याला आता आपल्याला मस्त असा दम द्यायचा आहे. तर कणिक भिजवलेली आहे आणि ती छान अशा पद्धतीने पातेल्याला मस्त व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायची. यामुळे बिर्याणीला दम छान बसतो. वरून व्यवस्थित झाकण लावायचं. झाकण अगदी गच्च बसायला हवं. आतली जी वाफ आहे ती अजिबात बाहेर पडायला नको. मस्त म्हणजे आपली जी बिर्याणी आहे त्याला छान दम बसतो. आणि आता सुरुवातीला 1 मिनिट मोठी फ्लेम ठेवायची गॅसची आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून 8-10 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला याचं झाकण काढायचं नाही. 10 मिनटं पुन्हा तसंच ठेवायचं आणि 10 मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त अशी आपली बिर्याणी झालेली आहे. बघू शकता याला रंग छान आलेला आहे आणि भात देखील अगदी मस्त मोकळा मोकळा झाला आहे. यातले जे पीसेस आहेत चिकनचे ते सुद्धा छान शिजले गेलेले आहेत आणि याला फ्लेवर खूप छान येतोय. अगदी क्लिअर आहे बिर्याणी. अख्खे कुठलेच खडे मसाले यामध्ये अजिबात नाहीत, पण सगळे मसाले जे आपण यामध्ये घातलेला होता त्याचा फ्लेवर एकदम प्रॉपर यामध्ये उतरलेला आहे. तर इथे पाहू शकता खूप मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या बिर्याणीचा कोणता प्रकार आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.